पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून कास्ट सेन्सस म्हणजे जातनिहाय जनगणनेचा जो निर्णय झालाय हा अतिशय महत्त्वाचा आणि या देशाच्या सगळ्यांच्याच भवितव्यावर, म्हणजे ज्यांना खऱ्या अर्थानं आरक्षणाची गरज आहे असं सगळ्यांना हा न्याय देणारा निर्णय अतिशय महत्त्वाचा. आणि आज जे आपण या आरक्षणामुळे जे तेढ निर्माण होताना बघतोय सगळ्या समाजांमध्ये, म्हणजे मराठा असू दे, OBC असू दे, मागासवर्गीय समाज असू दे, इकडे ट्रायबल आणि धनगरांचा विषय चाललेला आहे तो असू दे, मुस्लिम समाजाच्या मागण्या असू दे, सगळ्यांचं आपल्या राज्यात हे बघतोय, बाहेरच्या राज्यात इतरांचं आहे. व ह्याच्यावर नक्कीच एकदा ही जनगणना झाल्यानंतर कायमस्वरूपीचा तोडगा या सगळ्याच्यावर निघेल आणि ज्यांना गरज आहे, जे गरजू हे आहेत त्यांना योग्य पद्धतीनं त्यांच्या हक्काचं आरक्षण याच्या माध्यमातून त्यांना नक्की मिळेल.
भविष्य काळामध्ये जातीपातीवरून जे राजकारण होणार आहे ते कमी होईल का वाढेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, 100% कमी होईल. आज एक लक्षात घ्या, आज लोकांना देशाचा आणि राज्याचा विकास पाहिजे. आज पंतप्रधान मोदीजींना तिसऱ्यांदा का निवडून दिलं तर त्यांनी केलेलं काम बघितलंय. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज भारतीय जनता पार्टीला एवढं मोठं जे काही मताधिक्य म्हणण्यापेक्षा जो आकडा मिळाला हा कशामुळे मिळाला तर देवेंद्रजींच्या नेतृत्वावर महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास आहे की हे राज्याचं चांगलं करणार आहेत आणि म्हणून आज महायुतीचं सरकार परत एकदा सत्तेत आलंय. का तर चांगलं काम प्रामाणिकपणे झालं पाहिजे ही सगळ्यांची. त्यामुळं जातीपातीचं राजकारण पेक्षा आज जनतेला विकासाचं राजकारण पाहिजे, विकासाचं हे पाहिजे आणि ते पंतप्रधान मोदीजी आणि देवेंद्रजी करत आहेत. अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ते चालू आहे, त्यामुळं फार काही हे राहणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सगळ्या जाती धर्मांना योग्य न्याय मिळायचा. छत्रपती शिवरायांच्या विचारातलं भारत आता होईल असं वाटतं?
100% आता सुद्धा तुम्ही बघा, पंतप्रधान मोदीजी कुठेही अन्याय किंवा कुठल्याही जातीला बाजूला काढा किंवा कुठल्याही जातीवर अन्याय करा अशी भूमिका कुठंच त्यांची नाही ना. राज्यामध्ये अशी जिथं काही चुकीचं होतंय त्या गोष्टीला म्हणजे वाचा फोडण्याचं आणि त्या गोष्टी थांबवण्याचं काम राज्यात सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून केलं जातं, ही वस्तुस्थिती.